नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, आपण काही महिन्यापूर्वी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेबाबत एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला बघून म्हणजे जवळजवळ 50 ते 60 हजार विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर तुम्ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा जो फॉर्म आहे तो समाज कल्याण कार्यालयामध्ये सबमिट केला आहे. त्यानंतर काही महिने झाले, त्याबाबतची कोणतीही अपडेट तुमच्याकडे मिळाली नाही. तर आजच्या या व्हिडिओ अंतर्गत मी तुम्हाला त्या फॉर्मची काय अपडेट आहे ते सांगणार आहे. कारण आज सकाळी मी समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे गेलो होतो आणि त्यांच्यासोबत विचारपूस केली आणि आज तुमच्याजवळ मी ती माहिती देणार आहे की लिस्ट केव्हा लागणार, कशा प्रकारे लागणार आणि याची माहिती तुम्हाला कुठे मिळणार. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा मी तिथं गेलो तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की आम्ही म्हणे एक telegram चॅनल तयार केलेला आहे, म्हणजे telegram चॅनल नाही, telegram ग्रुप तयार केलेला आहे, जेणेकरून जितके पण विद्यार्थी आहेत ज्यांनी पण या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडे जर आम्हाला अपडेट द्यायची असेल तर आम्ही त्या ग्रुपवर माहिती देऊ. आम्ही ज्या काही लिस्ट तयार करू त्या telegram चॅनलवर आम्ही त्या सेंड करू. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या telegram चॅनलची लिंक देणारच आहे. तुम्ही प्रश्न करणार की सर लिस्ट केव्हा लागणार, इतके महिने झाले फॉर्म भरला, अजून लिस्ट लागलेली नाही. तर हे आपल्या गव्हर्नमेंटची खासियत आहे. तुम्ही फॉर्म भरा, धीरे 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 प्रोसेस होणार, त्यानंतर लिस्ट लागणार, त्यामध्ये काही त्रुटी निघणार, त्रुटी बरोबर करणार, पुन्हा एक लिस्ट लागणार, पुन्हा ती व्यवस्था चालूच राहणार. तर हे आपल्या गव्हर्नमेंटची खासियत आहे. धीरे धीरे चलो, कासवाच्या गतीनं चालते आपली गव्हर्नमेंट. तर आता ही जी लिस्ट आहे तर त्यांनी सांगितलं की आम्ही आठवड्याभरात किंवा 2 आठवड्यामध्ये लिस्ट लावण्याचा प्रयत्न करू किंवा 2 आठवड्यामध्ये लिस्ट लागू शकते. म्हणजे काय, तर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुमची लिस्ट लागू शकते. ही लिस्ट लागल्यानंतर त्या ज्या लिस्ट आहेत ना त्या तुमच्या आता जे telegram ग्रुप मी तुम्हाला सांगितलेला आहे त्यावर तुम्हाला पाठवल्या जातील त्यांच्याकडून. त्याचबरोबर आपलं जे telegram चॅनल आहे त्या telegram चॅनलची लिंकसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथं त्या लिस्ट तुम्हाला मिळून जातील. आता बघा, लिस्ट ह्या 2 प्रकारे लागतील. पहिली लिस्ट असेल की ज्यामध्ये त्रुटी असतील, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला परंतु त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी आहेत, काहीतरी चुकलेलं आहे, एखादं कागदपत्र चुकीचं लावलेलं आहे किंवा काही कागदपत्रांचे जे जोडणी झालेली आहे ते बरोबर झालेले नाही आहे, काहीतरी चुकलेलं आहे, तर ते दुरुस्त करण्यासाठी, त्या त्रुटी सुधार करण्यासाठी एक लिस्ट लागत असते. तर ती एक वेगळी लिस्ट लागेल आणि त्यानंतर म्हणजे त्याचबरोबर आणखी एक लिस्ट लागेल की जिच्यामध्ये सिलेक्टेड पोरं असतील, म्हणजे ज्यांनी बरोबर फॉर्म भरलेला आहे त्यांची एक वेगळी लिस्ट लागेल. अशा प्रकारे तुमच्या 2 लिस्ट असतील. आणखी तुम्हाला माहिती काय सांगायची आहे तर बघा, मी तुम्हाला हे सांगितलं की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांच्या telegram ग्रुपबद्दलसुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर ही माहिती तुमच्यासाठी होती. ही माहिती कशी वाटली आहे कमेंट्सद्वारे कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि आता मी तुम्हाला जर काही अपडेट पुन्हा आली त्यांच्याकडून तर यावर एक व्हिडिओ बनवणारच आहे, म्हणजे मी व्हिडिओ बनवत राहील, त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.